बायको जिथे जिमला जात होती तर त्या जिममध्ये ट्रेनर जो होता त्याच्याबरोबर अफेअर होता. तरी गेले होते बाहेर फिरायला, त्याचा फोन हिच्याकडे होता आणि ह्याला मेसेजेस येत होते. तर सारखं एका एक दोन तीन मुलांचे मेसेज त्याला सारखं येत होते. तर हिनी फक्त बघितलं की काय असं नॉर्मली चेक केलं, तर तेव्हा तिला कळालं की हे सगळे त्या नवऱ्याचे सेक्शुअल पार्टनर्स आहेत. अगदी दोन दिवस आधी लग्न झालेले लोक Divorce घेण्यासाठी, ते पार तीस चाळीस वर्ष एकत्र राहिलेले लोकसुद्धा Divorce घेण्यासाठी आलेले.
हम्म.
लग्न म्हणजे फक्त ते आता काय म्हणतो आपण प्री वेडिंग आणि शूटिंग करणे आणि रील्स बनवणे <laughs> तेवढ्या पुरतं लग्न नसतं ते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अजिंक्य संजय तापकीर. kaydeshirupdateमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट योगेश नायडू. फॅमिली कोर्टमध्ये ते खूप चांगली अशी प्रॅक्टिस करतात. Divorce केसेसमध्ये त्यांची एक्सपर्टीज आहे आणि आज आपल्यासोबत ते त्यांचे Divorce केसेसमधले एक्सपिरियन्सेस शेअर करणार आहेत. योगेश, तुझ्या मते डिवोर्सेसची संख्या का वाढत चालली आहे, त्याच्या मागची कारणं काय काय आहेत? आणि
Divorceची संख्या वाढणं ह्याच्या मागे प्रामुख्याने माझ्या मते कारणं अशी आहेत की ॲक्सेसिबिलिटी. ॲक्सेसिबिलिटीचा अर्थ म्हणजे ऑप्शन भरपूर झालेले आहेत म्हणजे सोसायटीमध्ये किंवा आपल्या आजूबाजूला. तर आपण डेटिंग ॲप्स म्हणू किंवा जे काही म्हणू, तर एक नाही तर दुसरा, ही नाही तर ही दुसरी आहेच. तर ही मेंटॅलिटी बऱ्यापैकी वाढत गेलेली. त्याच्यामुळे ह्याच्या ह्याचा मेन जो इम्पॅक्ट एकाही रिलेशनशिपवर होतो तो म्हणजे की त्या रिलेशनशिपवर काम करण्यासाठी किंवा एफर्ट्स टाकण्यासाठी तेवढी सिरियसनेस राहत नाही.
हम्म.
ह्या एका स्पेसिफिक लेवलपर्यंत मी या रिलेशनशिपवर काम करेल, हे टिकवण्यासाठी मी एवढे एवढे प्रयत्न करेल, पण नाही टिकलं तर दुसरं आहे कोणतरी. ही मेंटॅलिटी आणि हे लोकांनाच माहिती आहे आता,
म्हणजे लग्नाच्या अगोदर अशी मेंटॅलिटी क्रिएट होते आणि तीच लग्नानंतर सुद्धा कॅरी फॉरवर्ड केली जाते.
कॅरी फॉरवर्ड केली जाते का एक नाही तर दुसरं आहे. आधी तसं नव्हतं. आधी एक एक त्या नात्याला एक सिरियसनेस होती, तर ती सिरियसनेस कुठेतरी कमी झालेली आहे.
हम्म.
ॲक्सेसिबिलिटी असल्यामुळे लोकांना तेवढे एफर्ट्स टाकावेसे वाटत नाही त्या नात्यामध्ये आणि त्याच्यामुळे Divorce वाढत चालले आहेत.
हम्म.
फायनान्शियल इंडिपेंडन्स असेल तो वाढत चाललेला आहे, कारण डिफाईन्ड रोल्स जे होते आधी एका मॅरेज इन्स्टिट्यूशनमध्ये की स्त्रीनी घरात राहून फॅमिली सांभाळणे, मुलं बाळ मुलं बाळं सांभाळणे आणि पुरुषांनी बाहेर जाऊन काम करणे. आता हे रोल्स ब्लर झालेले आहेत बऱ्यापैकी, कारण स्त्री पण आता तेवढ्याच तोडीस तोड ह्यांनी काम करते, पैसे कमवते. तर फायनान्शियल इंडिपेंडन्स वाढल्यामुळे ती तिचं वैयक्तिक किंवा इंडिपेंडंट विचार करण्यासाठी she is also more independent now. तर त्याच्यामुळे तो डिपेंडन्स पण एक कुठेतरी कमी झालेला आहे. आता ती चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे, तर ती मुळात चांगलीच गोष्ट आहे, पण त्याच्यासोबतच
राईट. काही त्याचे इफेक्ट सुद्धा आहेत.
इंटिग इफेक्ट्स, नेगेटिव्ह इफेक्ट्स म्हणू आपण, पण ते नेगेटिव्ह इफेक्ट्स की एखादा व्यक्ती इंडिपेंडंट झालाय म्हणजे त्याला एखाद्या रिलेशनशिपची किंवा त्या नात्याची गरज नाही आहे आता मला या गोष्टीची, ती मेंटॅलिटी खूप वाढत चालली की आता मला ह्याची गरज नाही आहे, तर मी मला जर मी पैसे कमवते आणि मी फायनान्शियली इंडिपेंडंट आहे तर मला कशाला मग कोणी प्रोव्हाइड करायला पाहिजे, तर मी माझी वेगळी राहते किंवा मी माझे निर्णय घेते.
हम्म. हम्म. हे महत्वाचं आहे.
तर ती एक अंडरस्टँडिंग वाढत चाललेली आहे आणि तोही एक प्रामुख्याने कारण आहे. सेकंडली, न्यूक्लिअर फॅमिलीज वाढणे, तो एक प्रामुख्याने एक कारण आहे की आधीसारखं जॉईंट फॅमिली सिस्टम आणि न्यूक्लिअर फॅमिली सिस्टममध्ये जो फरक आहे की त्यांना समजवायला कोण नाही.
हम्म.
लग्न म्हणजे फक्त ते आता काय म्हणतो आपण प्री वेडिंग आणि शूटिंग करणे आणि रील्स बनवणे <laughs> तेवढ्या पुरतं लग्न नसतं ते. लग्न म्हणजे ते टिकवायचं पुढे कसं, त्याला जास्त एफर्ट्स लागतात, पण ते एफर्ट्स टाकण्यासाठी कोण गाईड करणारं नाही आहे, सिनियर घरातलं किंवा काही, ते असं मला वाटतं.
म्हणजे ही तीन प्रामुख्याने कारणं आहेत.
तीन प्रामुख्याने.
म्हणजे बाहेर अफेअर्स असतात ते एक कारण आहे, दुसरं म्हणजे न्यूक्लिअर फॅमिली जे झालेले आहेत ते आहे, अंडरस्टँडिंग कमी झालेली आणि फायनान्शियल इश्यूज तर आहेतच.
हो, सिस्टम आहे, अंडरस्टँडिंग कमी झाली आहेच, कम्युनिकेशन कमी झालं आहे, एकमेकांशी बोलणं.
जेव्हा तुमच्या ऑफिसमध्ये कोणतं क्लायंट येतं, तुम्ही नाव घेऊ नका, पण त्यांचे एक्सपिरियन्सेस काय असतात की divorce घ्यायचं पण का घ्यायचं आहे, त्याच्या मागची कारणं त्यांची आणि तुमचे एक्सपिरियन्सेस त्याच्यामधले काय आहेत?
किस्सा सांगायचं झालं तर आता नाही, नावं तर नाहीच घेणार, पण म्हणजे आमच्या इथे लग्न अगदी दोन दिवस आधी लग्न झालेले लोक divorce घेण्यासाठी, ते पार तीस चाळीस वर्ष एकत्र राहिलेले लोकसुद्धा divorce घेण्यासाठी आलेले.
नावं नाही का? हम्म. बरं.
आता त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर का कारणं सांगायची तर एका केसमध्ये असं झालं होतं की it was an arranged marriage, पण लग्नाआधी त्यांची भेट तेवढी जास्त झाली नव्हती.
हम्म.
आता ते नसल्यामुळे बेसिक त्यांना एकमेकांबद्दल माहिती होतं, पण बाकी बऱ्याच डीप लेवलवर तेवढी काय अंडरस्टँडिंग नव्हती एकमेकांबरोबर.
हम्म.
आणि लग्न झालं, सगळं झालं, आणि त्याच्यानंतर त्या मुलीला एक दिवस ती जॉबवरनं परत आली आणि तिला जाणवलं की घरात काहीतरी वेगळं वाटतंय, म्हणजे कोणतरी आलं होतं घरात.
आणि तिने तेव्हा घरी कोणीच नव्हतं आणि त्याच्यानंतर तिने नवऱ्याला फोन केला की आपल्या घरी कोणतरी होतं, कारण दोघं जॉबला सकाळी जायचे आणि संध्याकाळी जायचे. तर ही आधी आल्यामुळे ही म्हटली की घरात कोण बाकी दुसरं तिसरं तर कोण राहत नाही, तर हे कसं कोण चोर आलं होतं का किंवा काय झालं होतं. तर तिने नवऱ्याला फोन केला, पण नवरा आला आणि त्यांनी तो म्हटलं की नाही काही होऊ शकत नाही असं तसं. पण ती त्याच्यानंतर थोडी सावध राहायला लागली. एक दिवस ती लवकर घरी आली आणि तिचा नवरा घरीच होता आणि त्याच्यानंतर त्याच्याबरोबर अजून एक त्याचा मित्र असं त्यांनी सांगितलं होतं की हा मी मित्र आहे माझा वगैरे वगैरे.
हम्म.
ते तिने तेही इग्नोर केलं. एक दिवस ते कुठेतरी गेले होते बाहेर फिरायला, त्याचा फोन हिच्याकडे होता आणि ह्याला मेसेजेस येत होते. तर सारखं एका एक दोन तीन मुलांचे मेसेज त्याला सारखं येत होते. तर हिनी फक्त बघितलं की काय असं नॉर्मली चेक केलं, तर तेव्हा तिला कळालं की हे सगळे त्या नवऱ्याचे सेक्शुअल पार्टनर्स आहेत.
बरं.
आणि then she found out that her husband is gay. आणि ते कळाल्यानंतर तिने अजून खोदून काढल्यानंतर त्याला बऱ्याच तिला अजून गोष्टी कळाल्या की इंस्टाग्रामवर कसे त्याचे फेक अकाउंट्स आहेत आणि फेक अकाउंटवरनं तो मुलांबरोबर चॅटिंग करतोय. आणि हे लग्नाआधी म्हणजे ऑब्व्हियसली तिला माहिती नव्हतं. तर तो एक त्याच्यासाठी ते मूलबाळ काहीच नव्हतं, मॅरेज ॲज सच कन्झ्युमेट झालीच नव्हती. आणि एक नुकती लग्नानंतर एक दहा पंधरा दिवसानंतरची गोष्ट आहे जे तिला हे सगळ्या गोष्टी कळाल्या. तर ते एक केस होती. नंतर एक केस अशी आली होती की बायकोचे अफेअर्स आहेत बाहेर बऱ्यापैकी.
हम्म.
तर त्या केसमध्ये तेही त्या पण त्या केसमध्ये दोघं वेल एज्युकेटेड होते आणि मूलबाळ सगळे होते त्यांना, पण सेम फोनवर न त्याला चॅट्स सापडले.
हम्म.
आणि त्याच्यानंतर त्याला कळालं की बायको जिथे जिमला जात होती तर त्या जिममध्ये ट्रेनर जो होता त्याच्याबरोबर अफेअर होता आणि अजून एक व्यक्ती जो ह्या नवऱ्याचाच बिझनेस पार्टनर होता त्याच्याबरोबर सुद्धा तिचा अफेअर होता. तर ह्या गोष्टी त्याला कळाल्यामुळे मग त्याला डिवोर्स हवा होता. आणि काही एकदमच क्षुल्लक कारणं असतात, म्हणजे
चपाती गोल करता येत नाही.
चपाती गोल करता येत नाही. आम आमच्या इथे एक केस अशी आली आहे की आली होती म्हणजे की त्याच्यामध्ये तीन दिवस एकत्र राहिले आणि बायकोची तक्रार अशी होती की आता आपल्या इथे रात्री जे काही जेवण केलं जातं त्यातला जर भात उरला तर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला काय फोडणीचा भात करणे, परतलेला परतून खाणे ही पद्धत आहे.
हम्म. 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 परतलेला असतं. हा.
तर शिळा भात मला खायला लावतात कालचा उरलेला, किंवा शिळा भात हे लोक खातात, म्हणजे असं नाही की तिलाच खायला लावायचं, पण ते सगळे लोक शिळा भात खातात, हे मला आवडत नाही.
हम्म.
तर त्याच्यावरनं घरात भांडणं आणि त्याच्यावरनं ती निघून गेली आणि आता तिला डिवोर्स हवाय, अशी केस आली होती.
राईट. हम्म.
तर ह्या प्रामुख्याने कारणं असतात. म्हणजे बऱ्याच काही ना काहीतरी म्हणजे काही इश्यूज ऑब्व्हियसली ते जेन्युइन आहेत.
हम्म.
चिटिंग म्हणा किंवा क्रुएल्टी म्हणा, क्रुएल्टीचे बरेच केसेस येतात, फिजिकल व्हायलन्स असतं, या गोष्टी येतात. पण काही मग अशाही गोष्टी असतात जिथे फालतू आहेतच,
स्केल स्केल केलं तर एकदम फालतूचं फालतू कारण आणि एकदम सिरियस कारण सुद्धा आहेतच. राईट, असं काही डिफाईन नाही येते की नाही.
डिफाईन्ड काहीच नाही आहे, काहीच नाही.
राईट राईट राईट. माझ्याकडे सुद्धा एक केस आली होती ज्याच्यामध्ये लग्नाला नुकतेच आठच महिने झाले होते आणि वाईफ बाहेर जायची जॉबसाठी आणि नवऱ्याला वर्क फ्रॉम होम होतं. नवरा करायचा काय की त्याच्या जे एक्सेस होते, आधीच्या गर्लफ्रेंड्स ज्या होत्या त्यांना तो घरी बोलवायचा. त्यांचं टू बी एच केचं घर होतं, एका बेडरूमला त्याने ऑफिससारखं पूर्ण स्ट्रक्चर केलं होतं. दरवाजा वगैरे लॉक असायचा कायम, वाईफला कधीच ॲक्सेस नसायचा त्या रूमचा. आणि हा सगळं लिहून ठेवायचा डायरीमध्ये, आज ही आली होती, उद्या ती आली होती, असं सगळं लिहून ठेवायचं. आणि जेव्हा त्या वाईफला कळालं, आई वडील सगळेजणच आले माझ्याकडे, ती मुलगी पण आली होती.
हम्म.
पण त्यांचं झालं असं की लग्नाला फक्त आठच महिने झाले होते आणि डिवोर्ससाठी एक बेसिक क्रायटेरिया असतो की लग्नाला एक वर्ष पूर्ण झालेलं हवं. त्यामुळे त्यांना एक चार महिन्यासाठी थांबवलं आणि त्याच्यानंतर आपण त्यांची प्रोसिजर चालू केली, पण त्यांना थांबावं लागलं होतं कारण डिवोर्सचे सगळ्यात बेसिक क्रायटेरिया की लग्नाला एक वर्ष पूर्ण होणं गरजेचं आहे, कोणत्याही म्युच्युअल कन्सेंट असो किंवा दुसऱ्या कोणत्या ह्याच्यामध्ये असो,
हम्म. याच्यामध्ये अजून एक कारण जे म्हणजे त्या ह्याचे पण बरेच केसेस येतात. अजून एक जो प्रामुख्याने कारण जाणवतो की कल्चरल डिफरन्सेस बऱ्यापैकी असतात.
इंटरकास्ट मॅरेजेसमध्ये.
इंटरकास्ट मॅरेज, कास्ट आणि इवन फायनान्शियल पण डिफरन्सेस की मिडल क्लास आणि अपर मिडल क्लासमध्ये लग्न होणं, तर ते बेसिक जे किंवा घरातले एज्युकेशन जे आहे, आता मुलीचे आईवडील शिकलेले आहेत बरेच आणि ग इथे मुलाचे आईवडील काय तेवढे शिकलेले नाही आहेत, तर त्या केसमध्ये आता एका केसमध्ये असं झालं होतं की मुलगा एकदम गावखेड्यातला, वडील खूप लहान असतानाच गेले होते आणि आई एकटाच मुलगा आणि आई तशी काहीच शिकलेली नाही, एकदम पहिली दुसरी पास असं हे.
हम्म. ओके. हां हां.
तर आईनी टेलरिंग वगैरे करून करून मुलाला शिकवणं, म्हणजे अगदी पिक्चरसारखी स्टोरी की पडकं घर एकदम झोपडी टाईप आणि पंधरा पंधरा वीस वीस दिवस लाईट नसायची घरामध्ये, तशातनं तो शिकला, तर त्याला सरकारची स्कॉलरशिप भेटल्यामुळे तो इंजिनियर झाला.
हम्म. हम्म.
आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असताना त्याच्या एका मुलीबरोबर तो प्रेमात पडला आणि ती मुलगी फेअरली त्याच्यापेक्षा बऱ्यापैकी middle class, upper middle class घरातली, आणि ते प्रेमात पडले, त्यांनी लग्न केलं. आणि लग्नानंतर आता हे ह्यांची भांडणं कशावरनं, तर आता तो मुळातच एकदम त्यांनी हालाकीचे हालाकीची परिस्थिती बघितल्यामुळे पैसे खर्च करताना तो थोडा हे व्हायचा, म्हणजे कन्झर्वेटिव्ह होता त्या बाबतीत तो.
हम्म.
आता आहेत त्याच्याकडं, तो चांगला चांगल्या पोस्टवर आहे, चांगल्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये आहे, पण मुलगीची मुलीचं ते बॅकग्राऊंड नसल्यामुळे मॉलमध्ये गेला तर त्याचं असं म्हणणं होतं, तर मॉलमध्ये आम्ही कधी गेलो तर ही एकदाच दहा पंधरा हजाराची शॉपिंग करते आणि तो म्हणतोय की मला ते डायजेस्टच होत नाही की एका ह्याच्यासाठी दहा पंधरा हजार रुपये एकदम खर्च करणे.
हम्म.
तर त्याच्यावरनं त्यांची बरीच भांडणं, तर त्याच्यावरनं त्यांचं पटत नाही.
बर.
तर ते फायनान्शियल डिफरन्सेस दोन्ही फॅमिलीजमध्ये आधीपासून खूप असल्यामुळे तर त्याला वाटतं की ही फायनान्शियली एकदम इरिस्पॉन्सिबल आहे, तर त्याच्यावरनं त्यांची भांडणं, तर त्याच्यामुळे divorce हवा. तर ही असेही कारण येतात.
हम्म.
मग काही गोष्टी काही ह्याच्यामध्ये सासू सासऱ्यांचा इंटरफेरन्स बराच असतो, तेही एक प्रामुख्याने कारण आहेच. कारण आता त्याच्यात दोष कोणाला द्यायचं तर कारण तसं कोणावर दोष देता येणार नाही, कारण आपली अशी जनरेशन आहे जिथे आपण तो ट्रान्झिशन बघितला आहे. आपल्या आईवडील किंवा आजी आजोबा त्यांच्या वेळेस परिस्थिती एकदम वेगळी होती, मॉडर्नायझेशन तेवढं नव्हतं, टेक्नॉलॉजी नव्हती, ॲक्सेसिबिलिटी जे मी म्हटलं किंवा फिमेल एज्युकेशन, फिमेल एम्पॉवरमेंट ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या. बायका कामांना बायकांनी कामाला जावं वगैरे ह्या त्यांनी त्या लेवलवर नाही पाहिलं आणि आपण त्या सगळ्या गोष्टी बघतच वाढत आलोय. आपलेही आई वडील काम दोघं काम करतात बऱ्याच घरांमध्ये, तर त्याच्यामुळे आपण ते पाहत आलो, आपल्यासाठी ती नॉर्मल गोष्ट आहे. पण ह्या लोकांनी त्या गोष्टी नाही पाहिल्यामुळे ते घरात ऑब्व्हियसली त्यांचे क्लॅशेस होतात की बायको कशी काय जॉब करते किंवा जॉब करते तर मग ती घरातलं काम का नाही करते. ह्या सगळ्या गोष्टींमुळे बरेच divorces होतात.